नमस्कार मंडळी, या जेवायला जाम उशीर झालाय, त्यामुळे विचार केला सगळे एकत्रच बसूया राव. माझ्या भावाला तर तुम्ही ओळखताच, दीपराज Vedpathak, celebrity nutritionist from Deep Life Fitness, आणि माझी आई उर्फ thug mom, retired primary teacher Pratibha Vedpathak. आणि ही तर तुम्हाला माहितीच आहे ना राव, हिने मला कमेंट काढून दिलेली तनुजा संभाजीरावची. तिने सांगितलेलं biryani and kebabs, she wants to eat some protein. हा, <laughs> तर आज आहेत कबाब्स. सर्वप्रथम चिकन कबाब्स खूपच जबरदस्त दिसत आहेत. गलॉटी कबाब स्टाईलमध्ये बनवलेले दिसत आहेत मला हे, पण पूर्णपणे गलॉटी नाही आहेत. गलॉटी खूपच जास्त सॉफ्ट होतात. हे आमचे आज पूर्ण रेसिपीज आमच्या आहेत बघा. ही आमची ट्रेडिशनल रेसिपी आहे, ती पण नंतर दाखवतो. तर मम्मी, प्लीज सर्व करायला घे. आणि what are these kebabs? हरा भरा kebabs for Pancha. Pancha, please have it. Biryani time, guys. इकडे आहे व्हेज बिर्याणी आणि ही पण आमची ट्रेडिशनल एक फॅमिलीची रेसिपी आहे, जी मला वाटते जुन्या व्लॉग्समध्ये आपण एकदा फीचर पण केलेली, दाखवलेली. आणि चिकन बिर्याणी जरा दाखव रे, ढवळाढवळ करून पब्लिकला जरा भूक लागू दे राव. एकच नंबर. काय तो सुगंध येतोय, काय तो स्मेल आहे. अवधी बिर्याणी स्टाईल आहे ही, पण थोडी त्याच्यात थगमॉमची टच आहे आणि थोडी बऱ्याच सगळ्या रेसिपीज आम्ही कंबाईन करून एक फायनली ही रेसिपी बनवली, म्हणून एक व्हिडिओ पण त्याचा बनवलेला. #घरगुती, स्वस्त खा आणि मस्त राहा. राहत नाही आता.